Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, एक ब्रेकिंग न्यूज. नालासोपारा टाकी रोड येथे आज टाकीपाडा इथे हयात बिल्डिंगमध्ये एक अशी घटना घडली की 3 तारीखला एक छोट्या 8 वर्षाच्या मुलाची मिसिंग कंप्लेंट नालासोपारा पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि आज सकाळ सकाळच बाजूला चर्चा करत असताना एक बिल्डिंगवरती जाताना शिडी जी आहे आणि त्या शिडीच्या बाजूला काही लेडीज चर्चा करत असताना त्यांना असं लक्षात आलं की एक छोटा मोठा काहीतरी वास येतो आहे. त्यामुळे त्यांनी कचऱ्यावाल्याला बोलावून ते कचरा उचलणाऱ्याने पाहिलं तर पाण्याची तिथे बाजूला टाकी आहे आणि त्या टाकीमध्ये एक त्या मुलाचं शव मिळालेलं आहे. आणि हे शव नालासोपारा पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आपण पाहता की पूर्ण ही इथे सर्व लोड बेरिंगच्या ह्या अनधिकृत सर्व बिल्डिंग आहेत. बरीचशी लोकवस्ती इथे राहत आहे आणि पुष्कळ आतमध्ये असं आहे. आणि गेले 4-5 दिवस त्या मुलाचा तपास नालासोपारा पोलीस स्टेशन आणि त्यांचे कुटुंब घेत होते, परंतु असं कुठची गोष्ट झाली, हा मुलगा त्या पाण्याच्या टाकीमध्ये कसा पडला किंवा ह्या मुलाचा घातपात झाला आहे का, हा न उघडणारं खोडं जे आहे ते लवकरच नालासोपारा पोलीस स्टेशन उघडकीला आणेल. परंतु अशा घटना जर घडत असतील तर भविष्यामध्ये बिल्डर्स लॉबीने किंवा इथल्या राहणाऱ्या रहिवाशांनी काय काळजी घेतली पाहिजे हेही फार गरजेचं आहे. आणि असे जर घटना घडत असतील वारंवार तर ह्यावरती काय उपाययोजना बिल्डर लोकांनी केली पाहिजेत किंवा प्रशासनाने अशा घटना ज्या घडत आहेत त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे ही प्रामुख्याने पाहिलं जाईल. इथले मला वाटतं बरेचसे नागरिक इथे उभे आहेत. काय सांगाल, काय घटना घडली, काय सांगाल? जो आप क्या बताना चाहते हैं कि अभी आज आपको मालूम पड़ा कि छोटा बच्चे का यहाँ पे शव मिला?
नहीं, हम लोग तो उधर रहते हैं।
आप रहते उधर, लेकिन मालूम पड़ा है शव मिला, वो बच्चा गुमा था, मालूम था?
हाँ, मालूम था।
मतलब वो 3 तारीख को बच्चा गुम गया था, उसका नालासोपारा पुलिस स्टेशन में घुमा करके एक एनसी दाखिल हुई थी, कंप्लीट हो गई थी और उसके बारे में 4-5 दिन उसका शोध चालू था, लेकिन फिर भी वो बच्चा नहीं मिल रहा था. लेकिन आज ऐसी क्या घटना हुई, क्या हुआ था भाभी?
बच्चा 3 तारीख से घुमा है, उनके पेरेंट्स ढूंढ रहे हैं उनको।
हाँ।
तो बच्चा मिला नहीं, इन्होंने चौकी में कंप्लेंट डाला है, ये अपना नालासोपारा पुलिस चौकी में कंप्लेंट डाला है। बाकी कैसा ढूंढे ढूंढे नहीं मिला। आज सुबह मैं यहाँ देखे 2-3 औरत बात कर रहे थे तो बास आने लगी। जब बास आने लगी तो उनको बोला गया कि यहाँ पे ज़रा देखो, वो भंगी को बुला के देखे तो भंगी ने बताया कि टॉर्च मार के देखा मोबाइल से तो बच्चा उसमें है। 5 दिन के बाद ये बच्चा मिला है।
5 दिन के बाद क्या बच्चों लोग को ऐसे ऐसे सब बच्चे वहाँ पे कभी खेलते थे, कभी देखा है किसने?
अभी तमाम बच्चे तो खेलते ही है वहाँ पे, अब पता नहीं कैसा क्या हादसा हुआ, अभी किसी को पता नहीं है। अभी वो उसके आगे बोल नहीं सकते कि बच्चा कैसा गिरा, किस वजह से गिरा, या छुपन छुपाई खेलने में गिरा, ऐसा हो सकता है, बाकी बोल नहीं सकते।
हो सकता। क्या बच्चे लोग में कोई नहीं. आपका दोस्त था? हाँ, आपका दोस्त था? बच्चे लोग खेलते थे साथ में कभी कभी?
हाँ.
हाँ, कितना दिन से आपके साथ में बच्चा नहीं खेला, आपका दोस्त नहीं खेला?
3 तारीख के बाद.
3 तारीख के बाद नहीं मिला.
3 तारीख के सुबह में था.
आज सुबह में आपके साथ में खेल रहा था. हाँ, लेकिन उसके बाद तभी दिखा था आपको.
दिखा था मैं.
हाँ, क्या वो झगड़ता था कभी बच्चे लोग के साथ में? कुछ झगड़ा बिगड़ा?
पतंग वतंग लूटने जाता था.
हाँ.
कचरा चुनने.
कचरा चुनने बिनने जाता था. 8 वर्षाचा छोटासा मुलगा होता आणि तो मुलांबरोबर प्रत्येक दिवशी खेळत होता, परंतु 3 तारीखच्या नंतर त्यांच्या मित्रांना आपण असा तो मित्र आपला दिसला नाही असं ते बोलत आहेत. आणि आता जी आजची घटना जी झालेली आहे ही फार मोठी दुर्दैवी घटना आहे आणि ह्या दुर्दैवी घटनेचा शोध नालासोपारा पोलीस स्टेशन किती दिवसामध्ये लवकरात लवकर लावतात ह्यावरती अवलंबून आहे. पुढील तपास होईपर्यंत इथपर्यंत सलीम शेख, कॅमेरामॅनसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar.
मेरा ईद आ रही ना, मेरा बच्चा किससे सलाम करेगा बोलना.
छोटी वाली को गोद में ले.
मेरा बच्चा किससे सलाम करेगा बोलना.
ले उसको गोद में ले उसको.
ओ खड़ा जरा मीडिया. ए बच्चा लोग साइड
अलीफा थोड़ा साइड हटो.
बच्चे लोग गोद में ले, ये घर में गया हो.
कम साइड प्लीज.
दुआ कर उसके हाथ में दुआ कर.
रही है, मैं किसके लिए सदका लूंगी बोलता.
अरे उसके हाथ में दुआ कर.
मैं बनाने के लिए आए थे, मेरे बच्चे मेरे को
पीछे भी तलाव आहे क्या ये?
इधर नहीं तालाब.
ही सर्व महानगरपालिकेकडे या दुर्लक्ष करते. इथे सर्व ओपन तलाव आहेत आणि काय सिच्युएशन आहे ती बघा बिल्डिंगची.
हा ते घेतला.
पोलिसाला.
अरे ठीक आले.
येणार ना.
लो ना इनका भी लो.
साहेब काय तुम्हाला पण घेतलं आलाय.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.